ब्रह्म एकनाथ महाराज श्री साष्टांग नमस्कार करून श्री भावार्थ रामायण ग्रंथ अंतर्गत शक्तिनिमित्तानं चौथा अध्यायाच्या उर्वरित कथेला प्रारंभ. ब्रह्मांड नायक भगवंताच्या चरणी नमस्कार करून नाथ बाबा वर्णन करू लागले. आणि ज्यांच्या मुखामध्ये असणारं भगवंताचं नामचिंतन आहे ना, त्याला काळी त्या ठिकाणी काही करू शकत नाही. बोला.
आईचा नामधार कपिला विजय झाला कपिंद्रा नामे वर्गोनी सत्वरा औषधी भार पाहतच्या.
हो, म्हणून या ठिकाणी असणारा नामधारकाचा ठसा आणि भगवंताचं मारुतरायाच्या मुखामध्ये नामचिंतन आहे. काय करू लागले?
शिखराची घर पाहता औषधी भारान सभा सहसा नव्हती गोचरा वेळ कपिंद्रा खवळला.
या असो या प्रमाणामध्ये ती असणारे गंधर्व त्या ठिकाणी मारुतीरायाशी प्रतिवाद करू लागल्याच्या नंतर मारुतीरायाला त्या ठिकाणी राग आला आहे. बोला.
चाळे मागले पर्वते निचोने औषधी भेटे नेने माझ्या पराक्रमाचे सामर्थ्याचे पाहू पहा.
हो, म्हणून मारुतीराया त्या ठिकाणी पुढे असणारे त्या ठिकाणी आणि पर्वतावर त्या ठिकाणी औषधी पाहू लागले, पण पर्वत त्या ठिकाणी असणार की नाही गोचर झाले त्या ठिकाणी वनस्पती, म्हणून मारुतीरायाच्या रागावले तर बोला.
म्हणून खवळला मानसीन औषधी देखिया पश्चिमेची बधावणी गेला त्या बाजू तय पूर्वी देखिया.
पश्चिमेशी या प्रमाणामध्ये असताना त्या ठिकाणी मारुती असताना औषधी नेण्यासाठी आल्या होत्या, पण पर्वत या ठिकाणी असताना माझ्याशी असताना त्या ठिकाणी म्हणून मारुती शोध त्या ठिकाणी औषधाचा घेऊ लागले. पश्चिम दिशेला औषधी दिसल्या म्हणून मारुती पश्चिम दिशेला गेले तर
उत्तर दक्षिण समर्थना पर्वता
बरोबर.
वानर झाला तेथ काय ते करावे.
हो, असो या प्रमाणामध्ये पश्चिम दिशेला गेले तर ती औषधी असणाऱ्या त्या ठिकाणी उत्तर दक्षिण दिशेला त्या ठिकाणी औषधी त्या ठिकाणी दिसत नाही, म्हणून असणाऱ्या या ठिकाणी पर्वतानं माझ्याशी असणाऱ्या या ठिकाणी छळण मांडलेलं आहे असे मारुतीला बोलतात.
औषधी म्हणून धरू केला काय हो सोडून आणखी पाये तव तेथे होय तैसे जिया.
हो, म्हणून या प्रमाणामध्ये औषधी शोधण्यासाठी गेले, पण त्या ठिकाणी मारुतीला त्या ठिकाणी औषधी सापडत नाही. बोला.
आयसा झाला हे दर्शिना नव्हे औषधीचे दर्शना चिंता दुराती दिना काया पाना बोलता.
दर्शन म्हणून या प्रमाणामध्ये असताना त्या ठिकाणी हा मारुतीला विचार करू लागले, असो या प्रमाणामध्ये असताना मी औषधी नेण्यासाठी आलो, पण मला औषधी दिसत नाही. तर
आधी इतका पुरुषार्थ केला अवधा वाया गेला कपी राक्षस भेटला तोही मारला
या प्रमाणामध्ये असताना मी औषधी नेण्यासाठी आलो, पण मला औषधी सापडत नाही. पण माझ्याकडून एक असणारा गुन्हा झाला, कारण मीच पापी असा त्या ठिकाणी तो राक्षस मारला गेला.
दुष्कर कर्मे केली ती वारेली औषधी उडी दिली शक्ती झाली ती व्यर्था.
म्हणून या प्रमाणामध्ये म्हणू लागली त्या ठिकाणी 12,40,400 कोस अंतर येण्या जाण्याचं त्या ठिकाणी, पण औषधी सापडत नाही त्या ठिकाणी. म्हणून आता मी काय करावं?
सूर्य काय मुख दाखवू श्रीरामचरण कसे पाहू अंगदा काय उत्तर देऊ श्री रघुनाथ.
चला देऊ. मग आता मी रिकामी हाताने जाऊ काय त्या ठिकाणी? मला असताना त्या ठिकाणी अंगात बाकीची असणारी वानर मंडळी काय म्हणेल?
निजाभिमान केला पाहिजे औषधी आणि घ्याई श्रीरामाचा हे काही अहंता सर्व ही घातका.
जाऊ हो. मी तर त्या ठिकाणी असणार पण करून आलो होतो की असणार पण काय एक दिवस निघायच्या आत औषधी घेऊन येईल, लक्ष्मणाला उठील, पण ते काम माझ्यानं झालं नाही.
अहंता कर्म अहंता सुखना घडे स्वर्गिया अहंता दान पावे दानते अहंता साधन घातक.
बरोबर. म्हणून या ठिकाणी असणारी अहंता घातक आहे त्या ठिकाणी असे म्हणतोय बोलतात.
अहंता न साधे स्वामी कार्य अहंते साधन हत होय अहंता हेच आहे नित्य होय अहंता.
अहंता त्या ठिकाणी असणारी घातक आहे असे म्हणतोय म्हणतात.
अहंता नव्हे चित्त शुद्धी अहंता नव्हे साधन सिद्धी अहंता नव्हे सत्व शुद्धी अहंता शुद्धी घातक.
बरं, घातक आहे त्या ठिकाणी, कारण अहंता जर बाळगली तर कोणते असणार आपलं कार्य होऊ शकत नाही.
आई सुख नव्हे जे करा नव्हे पारत्रिक अहंता भोगी नरका अहंता घातक हरी.
हे सहावं आहे आता अहंतेच्या बोलापुढे.
ते अहंता मी आपण श्रीरामा तुमचा केली जना ते नागवलो संपूर्ण औषधी दर्शन हे मजा.
बरं हो, अहंता करून आलो म्हणून भगवंताच्या पुढे त्या ठिकाणी, म्हणून कारण या ठिकाणी अहंता बरी नाही म्हणून असणार हे कार्य औषधी नेण्याचं होत नाही.
म्हणती हनुमान पामरान नेने औषधी संभार किती आणले गजवार पाय खाई मरकटा.
म्हणून या ठिकाणी मारुतीराय म्हणले आज सर्व डोंगरच घेऊन गेलो तर त्या ठिकाणी माझी उपासना होईल. त्या ठिकाणी मला म्हणजे येडं लागलं काय मारुतीरायाला, अरे याला औषधी समजले नाही, सगळा पर्वत घेऊन आलाय.
काय विचार करू आता उपयोगी वनस्पती समजता भार बांधून अन्यथा उपहासता होईला.
म्हणून या ठिकाणी आता मारुतीराया हा पर्वतच नेल्याच्या नंतर मला त्या ठिकाणी काय म्हणतील वानर मंडळी, अरे मारुती एवढं अंतर करून गेलास आणि सगळा पर्वत घेऊन आलास, तुला औषधी नाही समजल्या का?
धाव पावला रामा मला का करी परिजो संकटी दुर्गमा सर्वोत्तमा पावलिया.
क्षमा म्हणून त्या ठिकाणी शरण झालो. तुका म्हणे संकटाला शरण जावे मारुतीला, या प्रमाणामध्ये त्यानं भगवंताला शरण गेला. देवा या ठिकाणी असणारी मला काय असणार त्या ठिकाणी तुमची कृपा व्हावी अशी विनंती करू लागला.
मी तुझे बाळका ज्ञानवाती संता क्षमा करून सखीचा गर्भाच्या करी माझा.
बरं, म्हणून त्या ठिकाणी हो आईचं आणि लेकराचं नातं जोडलं. भगवंता मी तुझा लेकरू आहे, मला या ठिकाणी अंत काही समजत नाही, कृपा करावी आणि औषधी नेण्यासाठी बुद्धी द्यावी असे हनुमंतराया त्या ठिकाणी भगवंताची विनंती करतात.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.